ए धर, अरे गुळ आणि ते असं गोळा नसतो आणि चिंच.
नको. काय काय
हो, मला पाणी आण.
म्हणजे मोर.
ये चहा पिऊ आता, चल
कोणी कोणी मसाल्याची सामान
हम्म, धर खा.
ये.
आवडत नाही ते खायचं असतं.
गुड खायला.
हा.
ओ प्रतीक्षा, चहा दे ना वा.
हो, चला लवकर चहा द्या, चला.
आंबट आंबट. त्याला
तुम्हीच तर सगळ्यांना वाटलं होतं ना खायला.
ऑर्डर द्यायची. ए चहा दे, दोन कटिंग दे,
नाही, कटिंग नको आम्हाला आज नवीन वर्षाचं कटिंग नको, फुल द्या आम्हाला.
दोन मध्ये चार दे.
अयो.
मी मध्ये काढ.
गणेश
वैभव सरांचं लय अवघड झालंय, त्यांची अजून गुढी उभरायची राहिली आहे.
का बाया, मी सकाळी अंगण झाडलं, सगळा राडा आवरला, रांगोळी काढली. सोमला म्हणलं कळस जाऊन घेऊन या आणि पटापटा उरकलं मस्त पैकी.
बस. आणि हे काय मला रात्री कुठे गेलत?
सर पाण्यानं.
तुला काय तुला मी म्हणलं होतं का नाही? मी म्हणलं की दीदी हे आले आणि मग तसंच गेलो गाडीत, मला कटाळा आलता, ती तिथंच राहिला पाणी दीर्घाना. आणि आता नाना वाटायचं त्याला जेवाय, पण म्हणलं झोपला असेल तो.
मस्त काय तसं.
अगं पळते चहात ना.
त्याला खायला आणलं किती रात्री येताना? नाही खाल्लं त्यांनी काय.
अगं हो
मी मराठी.
दीदी, किती वेळ लागेल चहाला ग?
अगं समृद्धी विलायचा बोल आहे का?
हो गया.
काय हो?
प्रतीक्षा पूजा करते देवबाप्पांची. हे कपडे त्यांची सगळे धुयला काढल्यात इथं. ताट नाही खाली ठेवायचं बाई, हे जाऊ ठेवायचं, हे जाऊ धुतल्यावरती माळान ती हे धुवायचं.
कुठलं?
तिला पूजा कशी करायची शिकवते मी. आणि तिने पैसे बाजूला काढलेत, ही ताटात आलेलं लय येते तर मैत्रिणींना. अगं अगरबत्तीला ना लय पैसे येते. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता मला एक चांगलं कापड दे ते पुसायला.
तिथलं बाहेर सांग.
अगं हे गाईज welcome कर. तर मित्रांनो, दीदीने आता देवपूजा केली. मम्मीचं इकडे भांडे घासायचं चाललंय.
माझ्या बाळाने किती छान देवपूजा केली बघा. काय काय केलं दाखव. पैसे बाहेर तिथे अगरबत्तीला लागतात, ते ठेव की तिकडे देवाला.
मग तिथं ठेवलं तर देवाला.
आता अगरबत्ती लावायची राहिली प्रतीक्षाची. खूप छान सगळ्यांना आंघोळ्या घातल्या, सगळ्यांची कपडे धुतली. फक्त एवढंच की कुणाचं कुणाला काय काय केलंय तीच काय कळाना. ह्याचे कपडे त्याला, त्याची माळ त्याला, त्याचं त्याला.
मम्मी एकच कपडे घालून ते बोर होते.
आपण कसं बारकी मोठी बहीण शेजारची बहीण असं तर एक्सचेंज करतो कपडे.
इथं अशी मस्तपैकी फुलांची रांगोळी काढली, ही रांगोळी काढली. आता अगरबत्तीला बाळ आणि कुंकू लाव सगळ्यांना.
लावले कुंकू, अगरबत्तीच लावायची राहिली, पण म्हणलं इथलं पुसावं.
हम्म, दाखव सगळ्यांना, असू द्या सगळ्यांना ना. आता देवपूजा झाली की छानपैकी जेवण करायचं. आमच्या गणेशला भूक लागली, मग गणूला जेवणार आणि मग गणेला ना आराम करणार घडीभर उन्हाचं. आणि मग हा लय चमकतंय मैत्रिणींनो.
आज रविवार नाही का? अगं तिला चमकतंय खूप. हम्म.
मम्मी का?
नाही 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 खिडकी खिडकी खिडकीतनं बाहेर.
देव भांडी खिडकी खिडकी चमकते का?
हम्म, बघू शकता. करू का स्टॉप?
हा करा.
ओके.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र जाधव.
त्याच्याबरोबर
काठी बा का इकडून
बांधली.
नानो
म्हणजे बांधली ना म्हणजे.
वैभव, सगळ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दे
हार्दिक हार्दिक आशा
गुढीपाडव्याच्या.
गुढीपाडव्याच्या.
<laughs> तांदूळ लागतात ना थोडं.
त्याच्याबरोबर
हम्म. हा
तुम्ही वाईट मध्ये जावा.
कळूक लय मोठा आणलाय ना, आमच्या रानातलाच आहे. रानात आमच्या कळकटीची ती तीन बेट आहे ती रानात.
म्हणजे काय, मध्ये मध्ये नका बसू, सोडा खाली तुम्ही. इकडं फक्त हे करा, ह्याच्यापाशी त्या बुडका ह्याच्यापाशी मांडा. उचला हे उभा
म्हणून हेच कोड म्हणलं होतं.
ठेवा आता.
बारका का नाही आणला तर ते?
लय बारका सोनं म्हणायचं नाही, दोन्ही मोठे
हात लावा फक्त तुम्ही. वर नाही ना काय?
नाही.
नाही नाही.
जय गुरुदेव.
जय श्रीराम.
आता हे
कसं काय करायचं आता मैत्रिणींनो, तांब्या पडायचं दिदीच्या टकोऱ्यात.
टकोऱ्यात नाही,
मी बाहेरच नाही निघणार दिवस.
रांगोळी काढायला लागली.
वरती वर बांधावं लागेल.
काढली मी. आता मी धरते, तुम्ही बांधू लागा.
वर चढ आणि इथं बांध मध्ये.
हात लावा.
तात्या माझ्या पक्ष बसू नका. माझ्या काटे माझ्यापेक्षा वजन तर काठीच असेल.
वैभव सरांची अजून गुढी उभारायची राहिली, त्यामुळं.
बघतोय कसं काय करतात नेमकं ही?
हा हा
आ
कुणाची गाठी दिसली?
तुमची कधी करायची उभा करायची त्यांची बी.
आ दाव घेऊन येऊ द्या आजीला, मग करायची बाबा. दाखव दाखव कुणाची, दाखव दाखव. अयो लय उभा केली वर तुक केली का तुक? काय बांधलंय? साडी, नवी साडी आणली पलू आंटीनी. चला पल्याचं दावते तुम्हाला कसं काय चाललंय. फोटोशूट चाललंय पल्याचं. न त्याचं आकडा बिकडा घालून पलू आंटीने उभा केली या. थांब ग, इथं बघून दे ना काय चाललंय पलू आंटीचं. आयो
गुढीपाडव्याच्या मैत्रिणींना शुभेच्छा,
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि आमच्या पल्लवीने जिंकलेली पैठणी मी दाखवायला आली तुम्हाला सगळ्यांना.
हम्म.
थांबा. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
हा
<laughs> झाली का तयारी तुमची? तर झाली ना?
हा झालं या.
हम्म.
गुढी ती काय उभं बांधली. मला देव पुंजायचं तिथं, देव धुयच्यात मैत्रिणींना, म्हणून मी साडी नाही घातली काठपदराची.
होय, मला पण देव पूजायचं की, माझं पण आता तेच करायचं आता. का?
ती आंघोळ्या घालायच्यात ना देवांना सगळ्या, मग अर्धा तास जातो मला जवळजवळ.
हा, मी पण तसंच करणार आहे.
त्याच्यामुळं मग म्हणलं असंच.
चला बाई, म्हणलं आता पटपट उरकावं पूजा ही.
आणि आज काय कोण मदतीला नाही.
आज काय नाही, मला लय काम पडलंय आज. आता चार पाच दिवस, दोन दिवसाचा एन्जॉय आता इतकं
आमची पल्लवी समृद्धी मालवणला गेली ती फिरायला. कुठं कुठं फिरून आली?
भरपूर तिथले सगळे बीच वगैरे सगळं फिरून आलो मस्त पैकी.
हा छान घेतली अगं, तिथं मस्त मिळते त्या.
कसं काय समजलं फ्रॉक घेतलाय नाही का नाही? हम्म, कापड पण चांगलं आहे. चला, लय काम पडलंय मैत्रिणींना आता ह्या गोष्टी. Bye bye.
झाली आमची गुढी उभरून, पण काय झालंय कळूकच वाकडा झालाय. तात्या गुढी बांधा बाया.
तुम्ही ना दादा बाबा
आधी आपापल्या बापाला बांधायला हवं लागतं बाळा.
वरची काढली बाळा, फक्त खालचं काढायचं.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढीला ओवाळायचं. हे नवीन वर्ष चालू झालं म्हणून.
हा
नवीन वर्ष.
आजपासून मराठी महिन्यानुसार आज आजपासून नवीन वर्ष असतं बापू.
नवीन.
पल्याचं काय चाललंय काय नाही.
ते चाललं.
अ, किती वर गुढी नेली बघ, किती वर नाही.
आता पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आणि देव परत लावायचा, गणाला गुटू गुटू खायला द्यायचा.
हम्म.
हाय का ना?
हम्म.
त्याला गाडीची पूजा करावं लागेल.
ताली गाणी. आता देवपूजा करायची. हार आणल्या तर इथं हं?
तेल तेल तेल.
तेल डब्यातलं काढून आण. देवांचा दिवा नाही लावला मला. ही हरण हे आणल्यात ना देवबाप्पाला म्हणून.
मला वाटलं सुकी फुलं असतात, माझ्याकडे दोनच फुलं आहेत, पण तुमचं हार आहे ना.
हार आणल्या तर हार रोहिणा बाईने दिल्या तर इथं.
अरे वा,
त्यात फुलं आहेत, तुला देईन मी खाली.
किती खाली आहेत फुलं?
खाली इथं. थांबा, थांब की.
हम्म.
चिंच.
कोण?
दिला की हमने खाया.
जरा.
आणि चिंच.
थांब.
ते
झालं की.
हम्म
त्यांचं कुठं?
थोड्या.
ह्याला इंस्टा व्हिडिओ काढते ना.
येस, त्याला कसं काय माहिती?
हम्म? इंस्टा व्हिडिओ काढते.
आत्ता काढून ठेवायचं आणि नंतर ना टाकायचं.
मी तुला सेवर टाकला ठेवलं, टाकलाच नाही, दोनच टाकले आता.
माझं लय पाय दुखतंय.
या चहा घ्यायला सगळेजण. आय प तुम्ही खावा दोघं पप्पा.
ते का गं बाजार म्हणलं इथं?
असू द्या ग, काय करते मग आता? हिला का म्हणते तर ही खाय ना पोहे.
मला नाही आवडत पोहे.
हा, मी अजून घाटी गळ्यात बांधली, हारघाटी.
तर ही अशी लहानपणी कोण कोण घाटी गळ्यात बांधायचं, ज्यांना ज्यांना जे जे बांधायचे त्यांना त्यांना आठवण.
छान छान.
आम्ही तर बांधायचो बाबा.
आमच्या गणेश पण बांधत होतो ना.
अव गुढी तर गळ्यात बांधायचोच, पण ती घाटी ना पत्र्यावली, ती पत्र्यावर आहे का म्हणून तो रानात नसतो, राहत नसायची त्याला. त्याच्या सगळ्या घाट्या तोडून खायचो आम्ही.
त्याला तुमचं आणलं की भाजा.
काय करायचं तुम्हाला?
अगं रात्री दुकान बंद होतं.
डाळ मग डाळ मला पावसानं लय झाली.
मला दोन ठिकाणी द्यावं लागेल, दोन दोन. ती नाही खाणार पण ही तरी आणि ती तरी. दोन्ही पोरं निशांना भाऊ काही खाणार नाही पण ह्यांना.
मी कारण का काय झालंय, ही जायच्यात भंडाऱ्याला, तिकडे ह्याला मोठा कार्यक्रम आहे, तिकडे हार घेऊन जाणार आहे तर ती देवाला, आणि तिथं मोठं जेवण आहे. मग तेच पप्पा हार घेऊन गेले की आरतीला तिथं जेवणार आहे, त्यांच्याकडून हार आहे देवांना सगळ्या.
होय, कुठल्या देवाला?
हां, ह्याच्या कनेरीच्या त्या, सॉरी जैनकवाडीच्या तिकडं.
हा.
आणि मग मी गणेश आणि दिदी तात्यानं पोरं मग काही किती खात्यात, एक एक पोळी लय झाली.
ए गणेश, तुझ्याकडे हा मग.
आणि दुसऱ्या दिवशी पोळ्या केलेल्या काही कोण खात नाही.
खायची
गुढी ना मैत्रिणींनो, मला आठवतं अक्षरशः आमची इतकी भांडणं असायची ना त्या गुढीसाठी.
थोडीशी खावा लागते आज पोरांना. हा दे.
आई पावशेर घाटे आणायची, पहिली तारांबळ असायची.
खावा.
बाप्पू आणायचं पावशेर, बाप्पू आयला पैसे द्यायचं, आई दुकानात आणायची. आणि मग आता पावशेरमध्ये किती यायच्या, चार येत नसायच्या. मग आई बारक्या बारक्या आणायची.
शिकला त्याच्यावर.
आमच्या तिघाची इतकी भांडणं व्हायची, इतकी भांडणं व्हायची ना,
नानी नानी
चढू नका.
लय भांडणं व्हायची खायासाठी.
नानी ती गुढी बदला त्याच्यावर शिकली.
गोटम तर काय करायचं तुम्हाला सांगते, परत आहे ना पत्र्यावर चढायचा, पत्र्यावर चढून एक एक एक, बरं आमचीच खात नसायचं, सगळ्याची खायचो आम्ही.
हा त्याची सायकल शिकलं. आज
शेजवार लाईनीने लावलेले असायचे, माळवादाचं घर होतं काकींचं, चंदुराणीचं.
खात नाही अगं, रात्री आखी
आणि घाट्या गळ्यात बांधायच्या, खायच्या, रडायचं, हाणायचं एकामेकाला,
सकाळपासून सोनं भाकरी करायला भिंगळ भिंगळ करायला लागली मुगाची.
हे पाणी कोणी सोडलंय?
लय भारी. त्यावेळेस कसं होतं, ते खायला मिळत नव्हतं ग.
चला करते की.
आता त्याच्याकडे कुणी अक्षरशः सकाळ धरणं बघितलं सुद्धा नाही, ह्या पोरांनी पोहे खात्यात इथं, पण त्या घाटीकडे बघिना ते सुद्धा. गणा खाना ती घाटी
बस. नाही जमलं.
आमच्यासाठी ग गुढीपाडव्याची घाटी म्हणजे आमच्यासाठी असं, आमच्यासाठी पेढा असायचा मलई. काय वैभव सर,
मी चालू खाल्लं.
आमच्या सरांनी बांधली होती गळ्यात. बांधला माझ्या बाळाने. नको नको नको. दिवस
खाते.
हा मग मार खायची.
गाडी केली का?
पप्पा, जरा मला इकडे.